गुरुअष्टकम मराठी अनुवाद. गुरु म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराचा अवतार, जो सगुण अवस्थेमध्ये आपल्याजवळ राहून सर्व प्रकारचे मार्गदर्शन करतो आणि आपल्याला बुद्धी, विद्या, कौशल्य आणि ज्ञान प्रदान करतो. श्लोक क्रमांक 1. एखाद्याचे शरीर रूपवान असेल, पत्नी सुंदर असेल, कीर्ती चौफेर पसरली असेल, धनदौलत मेरू पर्वताएवढी असेल, पण त्याचे मन जर गुरुच्या चरणकमळावर केंद्रित झालेले नसेल तर या सर्व उपलब्धीचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? याचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? श्लोक क्रमांक 2. पत्नी, धनदौलत, मुलंबाळं, नातवंड, राहायला घरदार, नातेवाईक, चांगलं कुळ सर्व काही असेल, पण मन जर गुरुच्या चरणाजवळ केंद्रित झाले नसेल तर अशा नशिबाचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? श्लोक क्रमांक 3. एखाद्याने वेद आणि 6 वेदांगे तसेच शास्त्रविद्या मुखोद्गत केली असेल, जातिवंत कवी असल्यामुळे उत्कृष्ट काव्य आणि ग्रंथ लिहिले असतील, पण त्याचे मन जर गुरुच्या चरणकमळावर केंद्रित झालेले नसेल तर या सद्गुणाचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? संदर्भ. वेद वाङ्मय हे भारतीय संस्कृतीचा अविभाज्य घटक म्हणता येईल. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद या वेदांना व्यक्ती म्हणून 6 उपयुक्त शास्त्रे या व्यक्तीची अंगे म्हणजेच अवयव आहेत अशी कल्पना केली आहे. ही 6 शास्त्रे म्हणजेच वेदांगे, छंदशास्त्र, कल्पसूत्रे, ज्योतिष, निरुक्त म्हणजे शब्दाची व्युत्पत्ती, शिक्षा आणि व्याकरण हे 6 शास्त्रे वेदवाङ्मयाच्या अनुक्रमे पाय, हात, डोळे, कान, नाक आणि मुख आहे अशी कल्पना केली आहे. मराठी अर्थ. एखादा परदेशातही मान्यवर असेल, स्वदेशी धन्य असेल, ज्याचा जय जयकार होत असेल, सदाचारामध्ये त्याच्यासारखा अन्य कोणी नसेल, पण त्याचे मन जर गुरुच्या चरणकमळावर केंद्रित नसेल तर या सद्गुणाचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? श्लोक क्रमांक 5. एखाद्याची सतत अतिशय प्रशंसा होत असेल, राजा आणि महाराजे देखील त्याची पाद्यपूजा करीत असेल, पण त्याचे मन जर गुरुच्या चरणाजवळ केंद्रित न झालेले नसेल तर या सद्भाग्याचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? श्लोक क्रमांक 6. पराक्रम आणि दानामुळे एखाद्याची कीर्ती सर्वदूर पसरली असेल आणि जगातील सर्व ऐश्वर्य आणि सर्व सुखे त्याच्या प्रसादात वास्तव्य करत असतील, पण त्याचे मन जर गुरुच्या चरणकमलावर केंद्रित झाले नसेल तर या ऐश्वर्य सुखाचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? श्लोक क्रमांक 7. एखाद्याचे मन भोगाने, योगाने, अश्वांनी, राज्य, धनोपभोग किंवा स्त्री सुखाला देखील विचलित होत नसेल, पण त्याचे मन जर गुरुच्या चरणकमलावर केंद्रित झालेले नसेल तर या मनोबळाचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? श्लोक क्रमांक 8.
एखाद्याला अरण्याची, स्वगृहाची, कार्याची, शरीराची किंवा अमूल्य अशा भांडाराची आसक्ती नसेल, पण त्याचे मन जर गुरुच्या चरणकमळावर केंद्रित झालेले नसेल तर या अनासक्तीचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? त्याचा काय उपयोग? फलप्राप्तीसाठी श्लोक. जो कोणी पुण्यवान ही गुरुचे अष्टके पठण करेल आणि ज्याचे मन गुरुच्या संदेशावर एकचित्त असेल, मग तो तपस्वी राजा, विद्यार्थी, ब्रह्मचारी किंवा गृहस्थ असो, त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि त्याला मोक्षप्राप्ती देखील साध्य होईल.